नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
गेल्या काही दिवसांपूर्वी पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी इथल्या तरुणावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. तसेच त्याला रूम उपलब्ध करून देणाऱ्या हॉटेल मालकावर देखील गुन्हा दाखल झालाय. हॉटेल लॉजिंगचा व्यवसाय करत असताना घ्यावयाची खबरदारी आणि पाळावयाचे नियम याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी कोडोली पोलीस ठाण्यामध्ये हॉटेल लॉजिंग मालकांची एक मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगमध्ये कोडोली पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधीक्षक अरविंद रायबोले यांनी मार्गदर्शन केले. गेल्या काही दिवसांपूर्वी वारणानगर येथे शिक्षणासाठी आलेल्या अल्पवयीन विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण केल्याच्या कारणाने पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी इथल्या तरुणाचा पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. तसेच संबंधित तरुणीचा विनयभंग करण्यासाठी वापरण्यात आलेल्या हॉटेल मालकावर देखील गुन्हा दाखल झालाय. त्यांनी लॉजिंगमधील रूम उपलब्ध करून देताना पाळावयाचे नियम पाळले नसल्यामुळे त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे लॉजिंग व्यवसाय करत असताना कोणकोणते नियम पाळले पाहिजेत, कोणकोणत्या परवानगी घेतल्या पाहिजेत आणि ग्राहकाला प्रवेश देताना त्याचे ओळखपत्र कसे तपासले गेले पाहिजे याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी कोडोली पोलीस ठाण्यात परिसरातील हॉटेल लॉजिंग व्यावसायिकांची मीटिंग बोलावण्यात आली होती. या मीटिंग दरम्यान कोडोली पोलीस ठाण्याचे पर्यवेक्षणाधीन पोलीस अधीक्षक अरविंद रायबोले यांनी हॉटेल लॉजिंग व्यवसाय करताना पाळावयाचे नियम आणि घ्यावयाच्या दक्षता याबाबत मार्गदर्शन केलं. तसेच जर कोणी व्यावसायिक नियमांचे उल्लंघन करून व्यवसाय करत असेल तर त्यावर कडक कारवाई करणार. त्याचबरोबर प्रत्येक व्यावसायिकाचे रजिस्टर वेळच्या वेळेला पोलिसांकडून तपासली जाणार. वेळोवेळी हॉटेल लॉजिंगवरती पोलीस पथक पाठवून तपासणी केली जाणार. अशा प्रकारे सूचना देऊन लॉजिंग व्यावसायिकांना नियमांच्या अधीन राहून व्यवसाय करण्यासाठी सुनावण्यात आलं.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.